आज आपण साडीला फॉल कशी लावावी हे अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे, प्लेन आहे. तर सगळ्यात पहिली स्टेप, ही फॉल आपल्याला पाण्यात टाकून घ्यायची आहे, म्हणजेच भिजवून घ्यायची आहे. तर अशीच मी मिनिटभर ठेवून देणार आहे. अगदी व्यवस्थित सगळ्या साईडने आपली फॉल भिजली पाहिजे अशा पद्धतीने बाउलमध्ये टाका. आता आपण एक मिनिट झाल्यानंतर ही वाळवून घेणार आहोत. तर फॉलमधलं संपूर्ण पाणी निथळून इथे मी उन्हामध्ये फॉल वाळत घातलेली आहे. अशी व्यवस्थित वाळत घाला. तोपर्यंत आपण बिडिंगची सेटिंग बघूयात. तर ही माझी फुल शटरची मशीन आहे. बिडिंगसाठी आपल्याला फुल शटरची मशीन लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला फुटर चेंज करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण मशीन घेतो तेव्हा आपल्याला दोन फुटर येतात. हा आपला शिलाईचा आणि हा फुटर आपला बिडिंगचा असतो. तर तो आपल्याला पहिल्यांदा चेंज करून घ्यायचा आहे. तर इथे मी फुटर चेंज करून घेते. तर फुटर चेंज करण्याआधी आपल्याला सुई आहे म्हणजेच आपली नीडल ही वरच्या साईडला काढून घ्यायची आहे. तर ही गोष्ट करायला विसरायची नाही आहे. त्यानंतरच आपल्याला फुटर चेंज करून घ्यायचं आहे. तर फुटर चेंज करत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की आपला फुटर हा अगदी सरळ लागला पाहिजे. जर तो क्रॉस लागेल तर आपली शिलाईसुद्धा क्रॉस ला जाणार आहे. त्याच्यामुळे फुटर अगदी व्यवस्थित ठेवा समोरच्या बाजूला, नंतरच फिटिंग करून घ्यायचं आहे. फिटिंगसुद्धा आपल्याला टाईट करून घ्यायचं आहे, नाहीतर मध्येच आपला दाब लूज होतो. तर इथं आपला फुटर चेंज करून झालेला आहे. आता मशीनची सेटिंग बघूयात. तर इथे आपल्याला एक हात आपला स्क्रूच्या इथे ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने इथे वरच्या साईडला बघा बरेच नंबर आहेत. तर बिडिंगसाठी आपल्याला तीन नंबरची शिलाई लागणार आहे. तर मी हा ॲरो बरोबर तीन नंबरवर ठेवते आहे आणि हाताने पहिल्यांदा स्क्रू तिथे टाईट करून घ्या. त्यानंतर स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने एकदम फिट टाईट करून घ्या तीन नंबरवर. तर इथे आपलं टाईट करून झालेलं आहे. शिलाई ही चार नंबरची घ्यायची आहे. ठीक आहे. तर इथे आपले सेटिंग झालेली आहे. आता आपण धागा कसा लावायचा ते बघणार आहोत. तर जो कोणता तुमचा धागा असेल तो घ्या. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा मी बॉबिन अटॅच करून घेते खालच्या साईडला. तर आपली बॉबिन अटॅच करून झालेली आहे. इथे आता मी रील चेंज करून घेते. तुमचा जो कोणता कलर असेल तो घ्या. तर इथे जे आपले तीन होल असतात व्यवस्थित बघा, तर त्यामध्ये आपल्याला एक नंबरच्या होलमधून धागा काढून घ्यायचा आहे. तर बीडिंगसाठी तुम्ही एक नंबरच्या होलमधून धागा काढून घ्या. त्यानंतर ह्या राऊंडमधून असं बाहेर काढून वरच्या साईडला जो होल असतो त्याच्यातून आपल्याला पहिल्या होलमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने. आता आपण सुईमधून धागा बाहेर काढून घेणार आहोत. तर धागा परफेक्ट लागलाय की नाही हे बघण्यासाठी आपल्याला खालचा धागा वरच्या साईडला काढून घ्यायचा आहे. तर इथे आपले दोन्ही धागे बाहेर आलेले आहेत, तर ते मी बाहेरच्या साईडला काढून घेणार आहे अशा पद्धतीने. तेव्हा आपल्याला कळतं की आपला धागा हा परफेक्ट लागलेला आहे. ठीक आहे, तर इथे आपली संपूर्ण सेटिंग झालेली आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. तर ही आपली स्टेप टू होती. आता स्टेप थ्री बघूयात. तर इथे आपला फॉल व्यवस्थित वाळलेला आहे. तर आता आपल्याला इस्त्री करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघता इथे फॉल धुतल्यानंतर थोडासा चुरतो, त्यानंतर ह्या चुण्यासुद्धा पडलेल्या असतात, तर त्या व्यवस्थित आपल्याला इस्त्री करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी संपूर्ण फॉलला अशाच पद्धतीने इस्त्री करून घेणार आहे. ठीक आहे, तर साडीच्या पदराला डिझाईन आहे, आपल्याला फक्त बॅक साईडला बीडिंग करून घ्यायची आहे. तर बीडिंग कशी करावी ते बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी अगदी सरळ रेषेत कापून घेतलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस बाजूला काढून घेतला आहे. फुटर वरच्या साईडला उचलून घ्या. त्यानंतर आपल्याला जो राऊंड भाग आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने थोडं कापड टाकून घ्यायचं आहे. फुटर खालच्या साईडला ठेवून द्या. त्यानंतर दोन्ही हाताचा वापर करून मागच्या साईडला हलकंसं खेचत आपल्याला अशाच पद्धतीने साडीच्या मागच्या भागाला आपल्याला बीडिंग करून घ्यायचं आहे. तर जी आपली बाहेरील बाजू आहे ती खालच्या साईडला आहे आणि ही आतली बाजू वरच्या साईडला ठेवून दिलेली आहे. आणि बीडिंग करताना आपल्याला दोन्ही हाताचा वापर करायचा आहे. डाव्या हाताने कापड खालच्या साईडला हलकंसं खेचून घ्या आणि समोरच्या साईडने आपल्याला व्यवस्थित सरकवून घ्यायचं आहे. एकदा काही तुम्ही ह्या राऊंडमध्ये कापड टाकलं की ते ऑटोमॅटिक मागच्या साईडला खेचलं जातं. साडीचा मागचा भाग कटिंग करत असताना अगदी सरळ रेषेत कट करा, तरच आपली बीडिंग परफेक्ट येते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. तर इथे बघताय आपल्या संपूर्ण साडीला मी बीडिंग करून घेतलं आहे, ते हे अगदी परफेक्ट व्यवस्थित असा गोल शेप आलेला आहे. त्यानंतर आता आपण फॉल कशी लावायची ते पाहणार आहोत. तर इथे व्यवस्थित बघा, साडीची बाहेरील बाजू मी खालच्या साईडला ठेवून दिलेली आहे आणि आपल्याला साडीच्या बॉटम साईडला आतल्या साईडने फॉल लावायची असते. तर इथे मी पुढल्या साईडने दहा इंच इतपत मार्जिन सोडलेलं आहे. तर हे कापड सोडायला विसरू नका, नंतरच आपल्याला फॉल लावायची आहे. तर इथे मी फॉलला व्यवस्थित प्रेस करून घेतलं आहे. तर कशी लावायची ते व्यवस्थित पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समोरील भाग हा सरळ करून घ्यायचा आहे, हे करायला विसरू नका.
त्यानंतरच आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी दीड इंच असं फोल्ड करून घेणार आहे आतल्या साईडला. ठीक आहे. तर इथे मी साडी आपल्या फुटरवर ठेवून दिलेली आहे. अगदी त्याच्या कडेला आपल्याला असा फॉल ठेवून द्यायचा आहे. तर साडी आणि आपली फॉल अगदी एकमेकावर व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. इथे व्यवस्थित बघा, तरच आपली फॉल परफेक्ट लागेल. आणि अगदी कडेने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे बघताय मी कशा पद्धतीने साडी आणि आपली फॉल ठेवून दिलेली आहे, व्यवस्थित बघा. बऱ्याच वेळा असं होतं की बिडिंग करत असताना आपलं साडीचं कापड हे सरकलं जातं, तर त्याची काळजी घ्या. तर इथे मी तुम्हाला दाखवते आपली बिडिंग कशी झालेली आहे. तर खालची साईड बघा, वरची साईडसुद्धा बघा, अगदी परफेक्ट झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने मी आता दोन्ही हाताचा वापर करून संपूर्ण साडीला फॉल लावून घेणार आहे. डाव्या हाताने आपल्याला साडी आणि फॉल पुढे सरकवायची आहे आणि उजव्या हाताने तुम्ही हलकंसं मागच्या साईडने खेचत जा. खेचा म्हणजे हलकंसं आपल्याला मागच्या साईडला प्रेस करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मध्ये आपल्याला दोन्ही हाताने फॉल आणि साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण साडीला अगदी कडेने फॉल अटॅच करून घ्यायचे आहे. तर मशीनवर फॉल ही फक्त आपल्याला खालच्या साईडला लावून घ्यायची असते आणि वरच्या साईडला हाताने फॉल लावणं गरजेचं असतं. आता जिथे आपलं शेवटचं टोक येईल तिथे पुन्हा आपल्याला फॉल कट करून घ्यायचे आहे सरळ रेषेत. त्यानंतर इथे मी एक दीड इंच इतपत फोल्ड करून घेते व्यवस्थित. जास्तीत जास्ती हे दीड इंच घ्या किंवा त्यापेक्षा कमी घेत असाल तर एक इंच किंवा पावणे एक इंच घ्या, पण त्याहून कमी घेऊ नका. तर इथे मी शिलाई लॉक करून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित शिलाई लॉक करायला विसरायचं नाही आहे. तर ह्यानंतर आपण स्टेप फाईव्ह बघणार आहोत, ती म्हणजे हाताने फॉल कशी लावावी. ठीक आहे. नवीन शिकत असाल तर लाकडी पाठाचाच वापर करा. तर मी नेहमी पाठावरच फॉल लावत असते. तर अशा पद्धतीने मी इथे फॉल ठेवून दिलेली आहे. तर तुम्ही बघताय आपली साडी ही समोरच्या साईडला ठेवलेली आहे आणि पलीकडच्या साईडला आपल्याला बसायचं आहे. तर शिलाईसाठी आपल्याला एकदम बारीक सुई घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीची सुई घ्या. तर हात शिलाईसाठी आपल्याला डबल दोरा लागणार आहे. व्यवस्थित बघा, इथे मी डबल दोरा घेतलेला आहे. तर आता आपल्याला शेवटी गाठ मारून घ्यायची आहे. मॅचिंगचा जो कोणता रील असेल तो घ्या, डबल घ्यायला विसरू नका. तर खालच्या साईडला इथे मी गाठ मारून घेणार आहे. नंतरच आपल्याला शिलाईला सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर जिकडे आपलं शेवटचं टोक आहे तिथे आपल्याला पहिल्यांदा चार पाच टाके मारून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला अशा पद्धतीने फॉल लावायला जमत नसेल तर वरच्या साईडला टाचण्या लावून घ्या, म्हणजे तुमची फॉल हलणार नाही. तर इथे मी दोन चार टाके मारून घेणार आहे. अगदी व्यवस्थित मारून घ्या, कारण हे जर टाके लूज झाले तर आपली शिलाई निघण्याची शक्यता असते. ठीक आहे, हे झाल्यानंतर आपल्याला पुढे शिलाईला सुरुवात करायची आहे. तर मी तुम्हाला समोरच्या बाजूने दाखवते. अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून अगदी आपल्याला खालच्या साईडला बारीक टाका मारून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला खालच्या साईडचा टाका हा अगदी बारीकच आला पाहिजे आणि वरच्या साईडला अर्धा इंच इतपत अंतर घेऊन टाका करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघताय, सुई बारीक घेतली तरच तुम्हाला हे व्यवस्थित जमेल. तर डावा हात मी फॉल आणि साडीवर व्यवस्थित ठेवून दिलेला आहे. नंतरच आपल्याला टाके मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली फॉल आणि साडी हलत नाही. तर धागा खेचताना आपला डावा हात हा धाग्यावर ठेवून द्यायचा आहे, मगच धागा खेचा तरच तो व्यवस्थित बाहेरच्या साईडला येतो. त्यानंतर हात फिरवून घ्यायचा आहे. तर जिकडे आपली कॉर्नरपर्यंत शिलाई संपलेली आहे तिथे आपल्याला पहिल्यांदा टाका मारून घ्यायचा आहे, मगच आपल्याला पुढली शिलाई करून घ्यायची आहे. तर हे करायला विसरू नका. जर तुम्ही असं केलं नाहीत तर फॉल धुते वेळीस ती आकसली जाते, म्हणजे चुणी वगैरे येण्याची शक्यता असते. तर हे करायला विसरायचं नाही आहे. तर हा टाका देऊन झाल्यानंतरच आपल्याला पुढे कंटिन्यू शिलाई करून द्यायची आहे. तर मी पुन्हा अर्धा अर्धा इंच इतपत अंतर सोडून टाका मारून घेणार आहे. तर ह्याच पद्धतीने मी पुढे टाके मारून घेणार आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर चार पाच टाके झाल्यानंतर धागा थोडा खेचून घ्या, म्हणजे कुठे चून येणार नाही. नंतर पुढे मी पुन्हा टाके टाकून घेणार आहे. एका हाताने जमत नसेल तर असा तुम्ही दोन्ही हाताचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे एका हाताने टाका मारा आणि दुसऱ्या हाताने बाहेरच्या साईडला खेचा. तर इथे तुमचे दहा बारा टाके झाले की मागच्या साईडला हात ठेवून आपल्याला धागा समोरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित बघा. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक इथे गाठ मारून घ्यायची आहे. तर तुमचे दहा बारा टाके झाले की इथे गाठ मारायला विसरायचं नाही आहे, म्हणजे जेणेकरून जरी तुमची फॉल निघाली तर तिथंपर्यंतच निघेल, कारण इथे आपला धागा लॉक असणार आहे. तर ह्याच पद्धतीने मी पुढे कंटिन्यू टाके मारून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण साडीला फॉल लावायची आहे. दहा बारा टाके झाले की गाठ मारून घ्या, दोन्ही हाताचा वापर करा. फॉल लावत असताना खालची साडी आपली व्यवस्थित आहे का ते सुद्धा बघायला विसरू नका.
जेव्हा आपले टाके मारून झाल्यानंतर आपण धागा हा खेचतो तेव्हा तो व्यवस्थित खेचायचा आहे, जेणेकरून कुठे धागा रा शिल्लक राहणार नाही. जर थोडा जरी लूज राहिला तर मग आपली फॉल ही लूज व्हायला सुरुवात होते. तर टाके दिल्यानंतर हात फिरवायला विसरायचा नाही आहे, जेणेकरून कुठे धागा राहिला असेल तर तो व्यवस्थित स्प्रेड होतो. तर अर्धा अर्धा इंचाचे असे संपूर्ण फॉलला मी टाके मारून घेतलेले आहेत. तर इथे जिथे आपलं कॉर्नर येतं तिथं आपल्याला पुन्हा गाठ मारायला विसरायचं नाही आहे. तर इथे आपल्याला डबल टाका मारून घ्यायचा आहे, म्हणजेच गाठ मारून घ्यायची आहे. तर ही गाठ मारून झाल्यानंतर पुन्हा खालच्या साईडला अर्धा अर्धा इंचावर टाके मारून घ्या अशा पद्धतीने. आणि खालच्या साईडला आपल्याला चार पाच टाके देऊन शिलाई लॉक करून घ्यायची आहे. शिलाई झाल्यानंतर हात फिरवून घ्यायचा, मगच टाके द्यायचे आहेत. तर इथे मी आता चार पाच टाके मारून शिलाई लॉक करून घेते. गाठ मारून झाल्यानंतर एक्स्ट्रा धागा आहे तो कट करून घ्या. तर इथे बघताय आपल्या संपूर्ण साडीला अगदी व्यवस्थित आपण फॉल लावून घेतलेली आहे. इथे मागची साईड बघा. ह्यानंतर मी तुम्हाला प्लेटसुद्धा काढून दाखवणार आहे. तर इथे आपल्या व्यवस्थित अगदी परफेक्ट प्लेट आलेल्या आहेत, म्हणजे आपली फॉल अगदी परफेक्ट लागलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.